Care Health Insurance Company Limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय Chavadi news dot com. Maharashtra दिनानिमित्त सासवडला ग्रामीण भागातील सर्वात उंच ध्वजाचे ध्वजारोहण. ग्रामीण भागातील सर्वात उंच आणि क वर्ग नगरपालिकेतील देशात पहिल्या उंच असणाऱ्या सासवड येथील पालखी तळावरील ध्वजाचे ध्वजारोहण आज एक मे महाराष्ट्र दिन आणि कामगार दिनानिमित्ताने मोठ्या उत्साहात संपन्न झाले. सासवड येथील शिवस्मृती प्रतिष्ठान व सासवड नगरपालिका यांच्या विद्यमाने कामगार दिनानिमित्त जेजुरी औद्योगिक क्षेत्रातील इंडियाना ग्रीटिंग्स प्रायव्हेट लिमिटेड कंपनीच्या हिंद कामगार संघटनेच्या हस्ते ध्वजारोहण होऊन कर्मचाऱ्यांचा मानपत्र व गौरवचिन्ह देऊन सन्मान करण्यात आला. इंडियाना ग्रीटिंग्स प्रायव्हेट लिमिटेड कंपनीच्या हिंद कामगार संघटनेचे राजेंद्र कामथे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. पुरंदर हवेलीचे आमदार व शिवस्मृती प्रतिष्ठानचे अध्यक्ष संजय जगताप व सासवडचे नगराध्यक्ष मार्तंड भोंडे यांच्या प्रमुख उपस्थितीत हा सोहळा संपन्न झाला. दरम्यान पुरंदर तहसील कार्यालय, पुरंदर पंचायत समिती तसेच विविध शासकीय कार्यालय आणि विद्यालयांमध्ये ध्वजारोहण आज करण्यात आले. इंडियानाचे किशोर कामथे यांनी मनोगतातून इंडियाना कंपनीच्या सामाजिक कामाची तसेच कैलास कदम यांनी सर्वांना एकत्र घेऊन सुरू केलेल्या हिंद कामगार संघटनेची यावेळी माहिती दिली. पुरंदर हायस्कूलच्या संगीत पथकाने राष्ट्रगीत व महाराष्ट्र गीताचे सादरीकरण केले. या प्रसंगी सासवडचे नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष व सासवड नगर परिषदेचे नगरसेवक यासोबत पुरंदर रोटरी क्लबचे सर्व सदस्य, इंडियाना हिंद कामगार संघटनेचे किशोर कामथे, महेश ताकवले, प्रकाश कड, भारत आटोळे, शरद जगताप, मिलिंद यादव, रवींद्र भोईटे, ध धन्यकुमार चव्हाण, संतोष बालगुडे, संदीप गायकवाड, सतीश मस्के, संदीप पोटे आदी उपस्थित होते.
शिवस्मृती प्रतिष्ठानचे अध्यक्ष, पुरंदर हवेलीचे कार्यक्षम आमदार संजयजी चंदूकाका जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली व सासवड नगरपालिकेचे मुख्याधिकारी डॉक्टर कैलास चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली आजचा हा एक मे महाराष्ट्र दिन आपण साजरा करतोय. शिवस्मृती प्रतिष्ठान सासवड, सासवड नगरपालिका आणि राष्ट्रध्वज समिती सासवड यांच्या संयुक्त विद्यमाने आपण दरवर्षी पंधरा ऑगस्ट, सव्वीस जानेवारी आणि एक मे हे राष्ट्रीय दिवस, राष्ट्रीय सण आपण उपस्थित सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये साजरा करत असतो. या ठिकाणी उपस्थित असणारे सर्वच मान्यवरांचं मी राष्ट्रध्वज समितीच्या वतीनं मनपूर्वक असं या ठिकाणी स्वागत करतो. दरवर्षी आपण श्रमप्रतिष्ठा या मूल्याची जोपासना करत असताना कर्मचारी संघटनेच्या प्रतिनिधींच्या हस्ते ध्वजारोहण करून कर्मचाऱ्यांचा सन्मान करत असतो. यावर्षी आपण हिंद कामगार संघटना की जी Indiana greetings private limited Jejuri या संघटनेला आज एक मे दोन हजार चोवीस महाराष्ट्र दिन व कामगार दिनानिमित्त संघटनेच्या कार्याची नोंद घेऊन समुद्र सपाटीपासून सर्वात उंच असणाऱ्या सासवड येथील या पालखी मैदानावरील ध्वजस्तंभावरील ध्वजारोहणाचा मान या संघटनेचे अध्यक्ष सन्माननीय राजेंद्र अंकुश कामथे यांना प्रदान करण्यात आलेला आहे. त्यांच्या शुभ हस्ते ध्वजारोहण संपन्न झालेलं आहे. त्यांच्या समवेत या ठिकाणी उपस्थित असणारे अंकुश कामथे आहेत, कल्पेश मेमाने सर आहेत, त्यानंतर सतीश खैरे आहेत, निलेश मुरलीधर पवार आहेत, किशोर कामथे आहेत, नीलकंठ श्रीपती गाडेकर आहेत, किशोर साहेबराव कामथे यांचं मी मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करतो. ही जी संघटना आहे, संघटनेचं जर कामकाज आपण पाहिलं की कंपनीच्या उत्पादनात वाढ करण्यासाठी आणि दर्जेदार उत्पादन देण्यासाठी ही संघटना बांधील आहे, हे कामगार बांधील आहेत. हे काम करत असताना कैलास भाऊ कदम यांनी दोन हजार तेरा साली दीडशे कामगारांच्या मदतीने, सहाय्याने ही संघटना स्थापन केली. ही संघटना कष्ट करणाऱ्या कामगारांना नोकरीमध्ये सुरक्षितता, योग्य पगारवाढ, सेवेत कायम नोकरी, कर्मचारी सुरक्षा विमा, पी एफ सह सुविधा, कायम कामगार व कंत्राटी कामगार यांना कायदेशीर पगार, अपघात अपघातग्रस्त कामगारांच्या कुटुंबियांना मदत, मृत कामगारांच्या कुटुंबास मदत अशा उद्देशाने ही संस्था कार्यरत आहे आणि मोठं काम ही संघटना करते. त्याबरोबर सामाजिक बांधिलकी म्हणून वृक्षारोपण किंवा कंपनीचा सी एस आर फंड या संघटनेच्या माध्यमातून ग्रामीण भागामध्ये शैक्षणिक असेल, सामाजिक असेल, ज्या ठिकाणी संकट आहे, अडचणी आहे, या ठिकाणी कामगार संघटना काम करत असते आणि म्हणूनच या संघटनेची निवड करून त्यांचा सन्मान करणं उचित ठरलं आणि म्हणून शिवस्मृती प्रतिष्ठान यांच्या माध्यमातून या ठिकाणी सासवड नगरपालिका आणि राष्ट्रध्वज समिती यांच्या वतीनं आपण त्यांचा या ठिकाणी सन्मान करतोय. या ठिकाणी उपस्थित असणारे सासवड नगरपालिकेचे सर्व सन्माननीय नगरसेवक, नगराध्यक्ष साहेब, आणि सर्वच मान्यवरांचं राष्ट्रध्वज समिती शिवस्मृती प्रतिष्ठानचे सर्व पदाधिकारी यांचं मनपूर्वक स्वागत करतो आणि माझं प्रास्ताविक या ठिकाणी संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कामगार.
स्मृतीस सर्वप्रथम आजच्या या मंगलमय दिनी अभिवादन करतो. एक मे महाराष्ट्र दिन आणि कामगार दिनाच्या निमित्तानं आजच्या या कार्यक्रमासाठी खास आवर्जून उपस्थित असणारे आपल्या तालुक्याचे आमदार संजयजी जगताप सर, त्याचप्रमाणे सासवड नगरपालिकेचे मुख्याधिकारी मनोजजी चव्हाण सर, माजी नगराध्यक्ष भोंडवे साहेब, शिवस्मृती प्रतिष्ठानचे सर्वच अध्यक्ष, सर्व सदस्य, आमचे पत्रकार मित्र निलेशजी जगताप, जीवनजी कड, आम्हाला कायमच सहकार्य करणारे सासवड नगरीचे माजी नगराध्यक्ष विजयजी वडणे साहेब या आणि अशा अनेक उपस्थित असणाऱ्या सर्व मान्यवरांना आजच्या या उपस्थितीबद्दल आणि आम्हा सर्वांना या ठिकाणी एक मे महाराष्ट्र दिन आणि कामगार दिनाच्या निमित्तानं आपण सर्वांनी बोलवून आमचा यथोचित असा सत्कार केलात, आम्हाला हा सन्मान दिलात, त्याबद्दल खरं तर सर्वप्रथम आपल्या सर्वांना मी खूप खूप धन्यवाद देतो. आज एक मे महाराष्ट्र दिन आणि कामगार दिन. खरं तर महाराष्ट्र हा क्रांतिकारांच्या बलिदानानं, समाज सुधारकांच्या प्रबोधनानं, शेतकऱ्यांच्या घामानं, प्रगल्भ नेतृत्वाच्या नेत्यांच्या नेतृत्वानं आणि काम करणाऱ्या, कष्ट करणाऱ्या कामगारांच्या बलिदानानं हा महाराष्ट्र आज घडलेला आहे. अशा या महाराष्ट्र दिनाला शुभेच्छा देण्यासाठी तसेच पॅरिसमध्ये जवळपास अठराशे एकोणनव्वदच्या आसपास कामगारांचं एक आंदोलन झालं होतं. त्या आंदोलनामध्ये जे जवान शहीद झाले त्या जवानांच्या स्मृतिप्रित्यर्थ आंतरराष्ट्रीय कामगार दिन म्हणून एकोणीसशे नव्वद साली कामगार दिनाला सुरुवात झाली. त्यानंतर ना आपल्या भारत देशामध्ये एकोणीसशे तेवीस चोवीस साली कामगार दिन म्हणून आपण सर्वांनी सुरुवात केली. त्यावेळेस लाल ध्वज ध्वजारोहणासाठी वापरला जायचा. त्यानंतर महाराष्ट्र दिन हा एक मे या दिवसापासून सुरू झाला. तेव्हापासून पुन्हा महाराष्ट्र दिनाच्या दिवशी राष्ट्रध्वजाला सलामी देऊन आपण महाराष्ट्र दिन आणि कामगार दिन साजरा करत असतो. खरं तर संत सोपानकाकांच्या या पावनभूमीमध्ये या पवित्र अशा पालखी तळावरती समुद्र सपाटीपासून सर्वाधिक उंचीवर असणारा असा हा राष्ट्रध्वज सर्वसामान्य कामगारांच्या हातून त्याला सलामी देण्यासाठी, राष्ट्रध्वजाला मानवंदना देण्यासाठी आपण सर्वांनी आम्हाला निमंत्रित केलं, आमचा यथोचित सत्कार केलात. आम्ही कायमच आपल्या ऋणात राहू. संघटनेच्या माध्यमातून खरं तर आमची संघटनेची स्थापना दोन हजार तेरा साली झाली. मोठा संघर्ष करत आम्ही सर्वजण संघटना Indiana greetings private limited Jejuri या ठिकाणी संघटनेमध्ये काम करत असतो. आमच्या कंपनीचे सर्वेसर्वा स्वर्गीय गोविंद हिंगोराणी साहेब यांच्या प्रेरणेने सामाजिक बांधिलकी जोपासत असताना, समाजामध्ये काम करत असताना समाजासाठी काहीतरी देणं लेणं लागतो या भावनेतून आम्ही कंपनीच्या माध्यमातून, कंपनी व्यवस्थापनाच्या माध्यमातून आणि कामगार संघटनेच्या वतीनं सी एस आर फंडाच्या माध्यमातून जवळपास आपल्या तालुक्यातील प्रत्येक गावामध्ये सी एस आर फंडाच्या माध्यमातून आम्ही कामं केलेली आहेत. खास आवर्जून सांगायचं म्हटलं तर आमचे स्वर्गीय हिंगोराणी साहेबांचं एक वाक्य होतं, जे काय करायचं ते प्रामाणिक करा. आणि मुलींसाठी त्यांचा खास आग्रह असायचा. प्रत्येक शाळेमध्ये आम्ही सी एस आर फंडाच्या माध्यमातून गावातील प्रत्येक शाळेत मुलींसाठी स्वतंत्र शौचालय, त्याचप्रमाणे शिक्षण, ग्रामीण भागातील मुलांना चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे, चांगल्या सुविधा मिळाल्या पाहिजेत, यासाठी कॅम्प्युटर वाटप, शाळेसाठी बांधकाम निधी, अशा अनेक कामं आम्ही संघटनेच्या आणि आपल्या कंपनीच्या माध्यमातून आम्ही करत आलो आहोत. कोरोना काळामध्ये सुद्धा आम्ही अनेक गरजू कुटुंबियांना राशन वाटपाचा कार्यक्रम आम्ही केलेला आहे, वेळोवेळी करत आलोय. रक्तदान शिबिरासारखं आयोजन आमच्या कंपनीचे मालक प्रशांत हिंगोराणी साहेब, स्वर्गीय गोविंद हिंगोराणी साहेब यांच्या स्मृती दिनानिमित्त तसंच वाढदिवसानिमित्त दरवर्षी आम्ही रक्तदान शिबिराचं आयोजन करत असतो. यामध्ये शंभरहून अधिक रक्तदान दरवर्षी आम्ही या ठिकाणी करत असतो. आणि ही सर्व बांधिलकी जोपासत असताना तुमच्यासारख्या सासवड नगरीमध्ये शिवस्मृती प्रतिष्ठानने आमच्या या कामाचा खरं तर दखल घेऊन आम्हा सगळ्यांना सन्मानित केलं आणि यथोचित असा सन्मान केला, सत्कार केला. सर्वप्रथम शिवस्मृती प्रतिष्ठानचे अध्यक्ष ज्यांनी आम्हाला वेळोवेळी संकट काळामध्ये आम्हाला मदतीचा हात दिला, ते आपल्या सर्वांचे लाडकं नेतृत्व पुरंदरचे आमदार संजय जगताप सर यांचे आम्ही खरोखरच खूप खूप धन्यवाद देतो. त्याचप्रमाणे रवींद्र पंत साहेब सर जगताप यांनी आम्हाला वेळोवेळी सहकार्य केलेलं आहे, मार्गदर्शन केलेलं आहे. अनिल उरवणे साहेब आमच्यासाठी कंपनीत दोन तीन वेळा येऊन आम्हालाही त्यांनी वेगवेगळ्या पद्धतीने मार्गदर्शन केलेलं आहे. या सगळ्यांचं मी खूप खूप धन्यवाद देतो. या ठिकाणी आम्हाला बोलवलं त्याबद्दल सर्व सर्वांचंच धन्यवाद देऊन मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल हिंद कामगार संघटना आणि इंडियाना कंपनीच्या वतीनं आपल्या सर्वांना धन्यवाद देऊन दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
तर आज कामगार दिन आणि आपला महाराष्ट्र दिन. महाराष्ट्रातला कोणतंच क्षेत्र असं नाही की तो कामगार संघटनेशिवाय किंवा कामगारांशिवाय तो पूर्ण होतो. असा हा दिनाच्या सर्व कामगारांना मी शुभेच्छा देतो, महाराष्ट्र दिनाच्याही शुभेच्छा देतो. आपले ह्या शिवस्मृती प्रतिष्ठानचे संस्थापक माननीय कैलासवासी चंदूकाका जगताप यांनी दूरदृष्टी ठेवून हे जे काय शिवस्मृती प्रतिष्ठान स्थापन केलं, त्या संस्थेमार्फत चालू असलेले सर्व कार्य आत्ताच अध्यक्षांनी सांगितले. या कार्याबरोबरच अनेक कामगार असतील, अनेक विविध क्षेत्रामध्ये चांगले मौल्यवान कार्य करणाऱ्या सर्वच संघटनेचं एक येथे सन्मान केला जातो आणि या सन्मानातूनच एक विचार, चांगली विचारधारा तयार होते. या कामगार दिनाच्या निमित्त मी सर्व कामगारांना त्यांच्या श्रमाला लाभो मोल सर्वदा, घामाला मिळो दाम सर्वदा, या हातांना मिळो काम आणि कामाला मिळो सन्मान. <clears throat> तुम्ही जिवंत ठेवता कामाचे आगार आणि उभारता स्वप्नांचे मिनार. हे सर्वच जर कामगार असतील तर सर्व क्षेत्रामधले कामं होतात आणि ते प्रामाणिकपणे करत असतात आणि त्यांचा सन्मान करणं आज दरवर्षीप्रमाणे शिवस्मृती प्रतिष्ठानचा एक चांगला हेतू असतो. आणि ह्या विनंतीला मान देऊन जय हिंद हिंद कामगार संघटना इंडियाना ग्रीटिंग्स प्रायव्हेट लिमिटेड यांनी जे काही इथे ध्वजारोहण केलं आणि ते उपस्थित राहिले व हा सन्मान स्वीकारला, त्याबद्दल मी त्यांचं आभार मानतो. त्याचबरोबर आपले लोकप्रिय आमदार व राष्ट्र शिवस्मृती प्रतिष्ठानचे अध्यक्ष माननीय संजयजी जगताप, तसेच आपले सासवड नगरपालिका सर्व पदाधिकारी, सर्व नगरसेवक, विविध क्षेत्रातले सर्वच पदाधिकारी, पत्रकार वर्ग इथे उपस्थित राहिले, त्यांना सगळ्यांनाही महाराष्ट्र दिनाच्या व कामगार दिनाच्या शुभेच्छा देतो व दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.